मशिदीवरील अनधिकृत भोंगे उतरवणे आणि ध्वनिक्षेप क्षमता तपासून कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, दीपक दांगट, संतोष व्यवहारे, मंगेश चव्हाण, विभाग अध्यक्ष किरण रोकडे, प्राची वाकडे, प्रमोद ठाकूर, प्रकाश गायकवाड आदी उपस्थित होते. मागील काही महिन्यांपूर्वीच maharashtra नवनिर्माण सेनेने मशिदींवरील अनधिकृत भोंगे उतरवून कारवाई करण्याबाबत निवेदन दिले होते. त्यावेळेला केलेल्या कारवाईमुळे काही काळापुरता भोंग्यांचा आवाज कमी झाला होता, परंतु आता पुन्हा मशिदीवर अनधिकृत भोंगे लावण्यात आले आहेत आणि याबाबतच्या तक्रारी संपूर्ण नगर शहरातील नागरिकांकडून maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे येत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. देशातील सर्व धर्मियांना ध्वनिक्षेपामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतो. मुळात हा विषय धार्मिक नसून सामाजिक आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असून संपूर्ण नगर शहरातील सर्व मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करून आपला पोलिसी खाक्या दाखवावा आणि शहरात कायद्याचे राज्य आहे असे दाखवून द्यावे, असेही निवेदनात म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.